शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये dada lad तंत्राने विकसित केलेल्या कापसाचे 50 दिवसाचे संपूर्ण नियोजन सांगणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि समोरील नोटिफिकेशन बेल दाबा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून आपले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, आपण 18 जून रोजी कपाशीची लागवड केलेली आहे. यामध्ये आपण प्रभात सीडच्या सुपरकट ही व्हेरायटी निवडलेली आहे. आपण या 18 जून रोजी लागवड करताना कपाशीला काकराद्वारे 14-35-14 हे खत आपण प्रति एकर एक बॅग दिलेला आहे आणि एकरी आपल्या 2.5 बॅग कपाशीचे बियाणे बसलेले आहेत. म्हणजे आपण 3.5 बाय 1 या अंतराने कपाशीची लागवड केलेली आहे. तिथून 20 दिवसांनी आपण कपाशीला 8 किलो सल्फर 14-35-14 हे 25 किलो खत दिलेलं आहे. त्यासोबतच 25 किलो युरिया हे खत दिलेलं आहे. आणि तिथून समोर आता फवारणी व्यवस्था आपण बघूया. आपण लागवड केल्यापासून 25 दिवसाला हे फवारणीमध्ये बायर कंपनीचं कॉन्फिडोर, त्यासोबतच PI कंपनीचं कॉन्फिडोर हे 10 मिली वापरलेलं आहे. PI कंपनीचं बायोटा एक्स हे 40 मिली वापरलेलं आहे प्रतिपंप. आणि त्याच्यासोबत आपण पहिल्या फवारणीमध्ये बुरशीनाशकाचा अवलंब केलेला नाही, तर दुसरी फवारणी आपण तिथून 20 दिवसांना केलेली आहे. याच्यामध्ये आपण UPL कंपनीचं उलाला आहे प्रतिपंपासाठी 8 ग्रॅम वापरलेलं आहे. त्यासोबतच टॉनिकमध्ये आपण फ्लॅम्बरचं हे टॉनिक वापरलेलं आहे आदामा कंपनीचं, आणि यासोबतच एक बुरशीनाशक वापरलेलं आहे. बुरशीनाशक हे आपण साप बुरशीनाशक हे प्रतिपंपासाठी 30 ग्रॅम वापरलेलं आहे.